नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कायमस्वरूपी जॉब जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. जिल्हा बँकेमार्फत ही कायमस्वरूपी पदभरती केली जात आहे. यामध्ये अधिकारी, व्यवस्थापक यासारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे, ज्यासाठी उमेदवारांना 90,000पर्यंत प्रति महिना पगार दिला जाणार आहे. यासाठी उमेदवारांना 15 डिसेंबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. 50 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही तुमच्या वयानुसार, तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार विविध पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, फक्त मुलाखतीद्वारे उमेदवारांचं सिलेक्शन केलं जाणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, लातूर जिल्हा बँकेमार्फत कायमस्वरूपी पदांची भरती केली जात आहे. यामध्ये General Manager, Deputy General Manager, Chief Information on Security Officer म्हणजे CISO, Chief Technical Officer CTO, Compliance Officer, Law Officer, Taxation Officer, Asset Liability Management Officer, Network and Cyber Security Engineer, MIS Officer म्हणजे Management Information on System Officer, Technical Officer IT, Technical Officer Delivery Channel, Civil Engineer, Electrical Engineer आणि हार्डवेअर इंजिनियर यांसारखी महत्त्वाची पदं कायमस्वरूपी पद्धतीने भरली जाणार आहे. यामध्ये प्रत्येक पदासाठी किती जागा असणार आहे, तुमचं वय काय असायला हवं, त्यानंतर तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असायला हवं, म्हणजे तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, संपूर्ण डिटेल या PDFमध्ये आपण बघणार आहोत. यामध्ये वन बाय वन आपण या पदांची माहिती जाणून घेऊयात. पहिलं जे पद आहे हार्डवेअर इंजिनियर आहे. यासाठी कम्प्युटर हार्डवेअर किंवा ITमधनं तुमचं डिप्लोमा असेल, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त कम्प्युटर सायन्समधनं BSc, BCA किंवा BE केलेल्या उमेदवारांना देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. 3 ते 5 वर्षाचा दिलेल्या फील्डचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त 40 वर्षापर्यंत वय असलेले उमेदवार या एक पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. पुढचं जे पद आहे इलेक्ट्रिकल इंजिनियर. या पदासाठी इलेक्ट्रिकलमधनं तुमचं BE BTech आणि 3 वर्षाचा इलेक्ट्रिकल वर्क संबंधीचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. 40 वर्षापर्यंत वय असलेल्या उमेदवारांना या एक पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मित्रांनो, ही सर्व पदं कायमस्वरूपी पद्धतीने भरली जात आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रात या पदांसाठी उमेदवारांना जॉब करण्याची उत्तम संधी मिळणार आहे. पुढचं जे पद आहे सिव्हिल इंजिनियर हे पद आहे. यासाठी सिव्हिलमधनं BE किंवा BTech तुमचं असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त सिव्हिल वर्कचा 3 वर्षाचा अनुभव उमेदवारांकडे या पदाचा मागितलेला आहे. याही पदासाठी 40 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुम्ही या एक जागेसाठी ॲप्लिकेशन करू शकता. पुढचं पद आहे टेक्निकल ऑफिसर डिलिव्हरी चॅनल हे पद असणार आहे आणि या पदासाठी मित्रांनो, कम्प्युटर सायन्समधनं तुमचं BE, ME, BTech किंवा MTech असणं गरजेचं असणार आहे. या व्यतिरिक्त MCA झालेल्या उमेदवारांना देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र याही पदासाठी उमेदवारांकडं दिलेल्या विषयातनं 3 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक असणार आहे. 45 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या एक पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता.
पुढचं पद आहे टेक्निकल ऑफिसर IT. यासाठी कम्प्युटर सायन्समधनं BE, ME, BTech, MTech तुमचं असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त MCA झालेल्या उमेदवारांना देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र या पदासाठी 3 ते 5 वर्षाचा अनुभव दिलेल्या विषयातनं तुमचा असणं आवश्यक असणार आहे. यासाठी उमेदवारांचं वय 45 वर्षापर्यंत असणं अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, पुढचं जे पद आहे MIS officer म्हणजे Management Information on System Officer हे पद असणार आहे आणि या पदासाठी MCA किंवा MTech तुमचं कम्प्युटर सायन्समधनं IT किंवा इंजिनिअरिंग असेल तरी देखील ॲप्लिकेशन करू शकता. याही पदासाठी 3 वर्षाचा अनुभव उमेदवारांकडे मागितलेला आहे. 40 वर्षादरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही या एक पदासाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. पुढचं पद आहे मित्रांनो, Network and Cyber Security Engineer. या पदासाठी तुम्ही बघू शकता, कम्प्युटर सायन्स किंवा इंजिनिअरिंगमधनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त 3 वर्षाचा अनुभव या पदासाठी उमेदवारांकडे मागितलेला आहे. 40 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या एक पदासाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. पुढचं पद आहे असेट लायबिलिटी मॅनेजमेंट ऑफिसर. या पदासाठी मित्रांनो, MCॉममधनं तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन आणि CA किंवा MBA फायनान्समधनं असणं आवश्यक असणार आहे. 45 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या एक पदासाठी ॲप्लिकेशन या ठिकाणी करू शकणार आहात. पुढचं पद आहे टॅक्सेशन ऑफिसर. यासाठी तुमचं CA असणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त 7 वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. 45 वर्षादरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही या एक पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. पुढचं पद आहे लॉ ऑफिसर. यासाठी LLB किंवा LLM तुमचं असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त 7 वर्षाचा अनुभव तुमचा डिस्ट्रिक्ट किंवा सेशन कॉपरेटिव्ह कोर्टचा असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी देखील 45 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे, तरच तुम्ही या एक पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. त्यानंतर कंप्लायन्स ऑफिसर हे पुढचं पद आहे. यासाठी CA किंवा MBA तुमचं फायनान्समधनं असणं गरजेचं असणार आहे. दिलेलं स्किल तुमच्याकडे या पदासाठी असणं नेसेसरी असणार आहे. 45 वर्षापर्यंत तुमचं वय या ठिकाणी असणं गरजेचं असणार आहे आणि त्यानंतर तुम्ही या एक पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. त्यानंतर पुढचं जे पद आहे चीफ टेक्निकल ऑफिसर म्हणजे CTO हे पद असणार आहे आणि या पदासाठी कम्प्युटर सायन्समधनं तुमचं BE, ME, BTech किंवा MTech असणं गरजेचं असणार आहे. या व्यतिरिक्त MCA झालेल्या उमेदवारांना देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र 5 वर्षाचा अनुभव दिलेला फील्डचा उमेदवारांचा असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी 45 वर्षादरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. पुढचं पद आहे Chief Information on Security Officer म्हणजे CISO. या पदासाठी देखील कम्प्युटर सायन्समधनं तुमची पदवी किंवा MCA, MTech तुम्ही केलेलं आहे दिलेल्या स्किलसोबत, तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. याही पदासाठी 45 वर्षापर्यंत वय असलेल्या उमेदवारांना ॲप्लिकेशन करता येणार आहे. त्यानंतर Deputy General Manager, General Manager यांसारखी देखील महत्त्वाची पदं या ठिकाणी भरली जाणार आहे, ज्यासाठी 50 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. प्रत्येकी दोन जागा या ठिकाणी GM आणि DGM लेवलच्या भरल्या जाणार आहे. यासाठी उमेदवारांचं CA फायनान्समधनं MBA असणं गरजेचं असणार आहे.
या व्यतिरिक्त 3 वर्षाचा दिलेल्या फील्डचा अनुभव या पदांसाठी या ठिकाणी मागितलेला आहे. तर अशा पद्धती मित्रांनो, कायमस्वरूपी पदांची भरती असणार आहे आणि या भरती अंतर्गत तुम्हाला या विविध पदांसाठी तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार ॲप्लिकेशन करता येणार आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. यामध्ये सर्वप्रथम तुम्ही बघू शकता, जॉईन केल्यानंतर सुरुवातीचा एक वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर तुम्हाला परमनंट केलं जाणार आहे. यामध्ये तुमची सॅलरी बघू शकता. जे पदं SM1 लेवलचे आहे त्या पदांसाठी 90,000 रुपये, SM2 लेवलच्या पदांसाठी 85,000, तर SM3 लेवलच्या पदांसाठी 80,000 रुपये इतका प्रति महिना पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त मॅनेजमेंट लेवलचे जे पद आहे, MM1 यासाठी 60,000, MM2 50,000, तर JM लेवलच्या पदांसाठी 40,000 रुपये प्रति महिना इतका पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. विशेष म्हणजे कायमस्वरूपी पदांची ही पदभरती असणार आहे. यासाठी तुम्हाला लवकरात लवकर ॲप्लिकेशन करायचं आहे. मात्र उमेदवारांना इंग्लिश आणि मराठी विषयाचं ज्ञान या पदांसाठी असणं आवश्यक असणार आहे. पे स्केल देखील तुम्ही पदानुसार या ठिकाणी चेक करू शकता. आता मित्रांनो, ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्यानंतर अबाउट या सेक्शनमध्ये जाऊन करिअर या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर टेक्निकल रिक्वायरमेंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे ते पद तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. विचारलेली संपूर्ण माहिती व्यवस्थित भरायची आणि सर्वात शेवटी सपोर्टिव्ह डॉक्युमेंट म्हणजे जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले सर्व डॉक्युमेंट अटॅच करायचे आहे आणि तुमची ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यासाठी 15 डिसेंबर 2025 ही ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. ॲप्लिकेशन करताना ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्हाला अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती, मोबाईल नंबरवरती फ्युचरमध्ये बँकेकडनं तुम्हाला अपडेट दिले जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण माहिती अचूक भरणं आवश्यक असणार आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येत असेल तर तुम्ही दिलेल्या क्रमांकावरती संपर्क साधू शकता किंवा मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. या संदर्भाचे संपूर्ण अपडेट, जसं की तुमची जी मुलाखतबाबतची जी अपडेट येणार आहे ते तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती, ईमेल ॲड्रेसवरती दिले जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.